आजकाल आपण पाहतो कुणी पण येतात आणि आरक्षण द्या म्हणून आंदोलन करतात. आंदोलनाची भाषा पण बदलली. ज्याच्याकडे पैसे जास्त आहेत त्याचे आंदोलन मोठे मोठे होतात. आमच्यासारख्या सामान्य माणसाची जी आंदोलन होतात, परंतु आम्ही मनातून बोलतो. मी महाराष्ट्राचा सामाजिक न्याय मंत्री अत्यंत मनापासून बोलतो. कोपर्डीमध्ये झालं त्याचा आम्ही निषेध करतो. सांजेगावमध्ये काय झालं त्याचा आपण निषेध करतो. परंतु त्याच्या मागे राहून माझ्या या अनुसूचित जातीच्या माणसावर कुठेही जर अत्याचार झाला तर तो आम्ही सहन करणार नाही. अशी वेळ आली तर मी माझ्या सामाजिक न्यायमंत्री पदाचा पण राजीनामा देईन, हे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र आणलं, शाहू महाराजांनी बहुजन समाजाला न्याय दिला. आज एक कुठला तरी एक ग्रस्त एवढे चांगल्या पद्धतीने मोर्चे चांगले व्हायला लागले आहेत. आज काहीतरी बडबडतो, काहीतरी बहुजन समाजमध्ये काहीतरी अडथळा आणायचा प्रयत्न करतो. असल्या माणसांना Kolhapur आत नाही तर महाराष्ट्रातून बाहेर हद्दपार करायला पाहिजे अशी माझी विनंती राहणार आहे.